नमस्कार मित्र मंडळी, आज मी बनवणार आहे रव्याच्या आणि ब्रेडपासून गुलाबजामुन. मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बनवायचे आहेत मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो झालेले आहेत आपले गुलाबजामुन रेडी, बघू शकता तुम्ही. चला तर मित्रांनो, रव्याचे गुलाबजामुन करण्यासाठी लागणारं साहित्य बघू. इथं घेतलेले आहे तर मी 7-8 ब्रेड घेतलेले आहेत, साखर घेतलेले आहे, रवा, दूध आणि तेल. चला मग रेसिपीसाठी तयार होऊया. ह्या पातीला घेतलंय, सगळ्यात आधी ह्याच्यात पाणी टाकायचंय, थोडंसं पाणी टाकायचंय. त्याच्यानंतर एक वाटी साखर घेतलेली, ती साखर सगळी टाकायची आहे. साखर टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचंय. अशा प्रकारे आपला पाक रेडी झालेला आहे. त्यानंतर कढईत घ्यायची, कढईत टाकल्यानंतर त्याच्यात रवा टाकायचा आहे, त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल टाकून थोडंसं रवा भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर हलकासा रवा भाजून घेतल्यानंतर दूध टाकायचं आहे. दूध टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे दुधात शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, अजिबात गाठ होऊ द्यायचं नाहीये. अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं. अशा प्रकारे आपला रवा शिजून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला ब्रेडचे ही साईडचे कट करून घ्यायचे अशा पद्धतीनं. अशा पद्धतीनं कट करून घ्यायचे साईडचे. अशा प्रकारे कट करून घेतल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक तुकडे करून घ्यायचे. तर तुकडे करून आपल्याला मिक्सरमधनं एकदम बारीक काढून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला मिक्सरमधनं बारीक काढून घ्यायचे. जे आपण रवा शिजून घेतलेला आहे ते एका ताटात घ्यायचे. त्यानंतर जी ब्रेड मिक्सरमधनं काढलं होतं ते टाकायचे. त्यानंतर जी इलायची आणि साखर जी मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे ती टाकायचे. चांगलं मिश्रण मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे रव्याचं जी शिजून घेतलं होतं रवा ती आणि ब्रेड आणि इलायची पावडर टाकून आपल्याला अशा प्रकारे मळून घ्यायचं होतं. त्यानंतर ह्याचे छोटे छोटे गोल आकारात गुलाबजामुनचा आकार करून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला गोळे करून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपल्याला गोल करून घ्यायचे. अशा प्रकारे आपण सगळ्या पिठाचं गोल आकारमध्ये करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीनं सगळे करून घ्यायचं. कढई तापल्यानंतर त्याच्यात तेल टाकायचं. कढईत तेल टाकल्यानंतर तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात सोडायचे. तर त्यानंतर हलकंसं हे करायचे. अशा प्रकारे आपल्याला तेलातनं तळून घ्यायचे. बारीक गॅसवर तळून घ्यायचे, अजिबात फास्ट गॅसवर तळून घ्यायचं नाही, नाहीतर आतलं कच्चं राहतंय, जेणेकरून आपल्या पाकात नुसतं वरचं ही होते आणि आतलं जसं तसं कच्चं राहतंय. अशा प्रकारे सगळं गुलाबजामुन तळून घ्यायचे. तर त्यानंतर पाकात सोडायचे. तर पाकात सोडल्यानंतर खालीवरी करून घ्यायचे. अशा प्रकारे रव्याचे आणि ब्रेडचे गुलाबजामुन रेडी आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.